गेले काही दिवस आपण फलटणचा राजवाडा पाहतोय. स्थापत्यशास्त्राच्या दृष्टीने अतिशय सुंदर आणि अनोखा असलेला असा हा वाडा आहे. शिवाय सईबाईंचं माहेरघर. या व्यतिरिक्त फलटणच्या वाड्यामध्ये आणखीन काय काय वेगळ्या गोष्टी आहेत, आणखीन कुठला भाग खूप विलोभनीय आहे, चला आज पुन्हा एकदा पाहूया.
आता आपण या राजवाड्याच्या पुढच्या खोलीमध्ये आहोत. ही जी खोली आहे, आतापर्यंत आपण दरबार बघितला, ओसरी बघितली, जिथे कोणी पाहुणे आले तर त्यांना बसण्यासाठी किंवा सभेसाठी अशा त्या जागा होत्या. मात्र आत्ता ज्या खोलीत आपण आहोत ती आपल्या घरात जशी फॅमिली रूम असते तशी ही राजवाड्यातली फॅमिली रूम आहे असं आपण नक्कीच म्हणू शकतो. याच्या प्रत्येक भिंतीवर आपल्याकडे आजकाल फोटो कोलाज लावण्याची पद्धत आहे, तसं पूर्वीच्या काळी अशा पद्धतीचे चित्र काढले जायचे आणि आपले जे वंशज होते त्यांचे हे सगळे चित्र या राजवाडे किंवा संस्थानिकांनी इथे रेखाटलेले आहेत. इथे त्यांनी प्रत्येक भिंतीवर, संपूर्ण ही जी खोली आहे मोठी, त्याच्या प्रत्येक भिंतीवर पूर्वज जे आहेत त्यांचे चित्र तुम्हाला बघायला मिळतील, त्यांचे पोर्ट्रेट्स जे आहेत ते बघायला मिळतील. या खोलीचं आणखी दुसरं वैशिष्ट्य आणि सौंदर्याचा भाग म्हणजे इथलं फर्निचर. हे जे फर्निचर आहे हे मेटलचं असं फर्निचर आहे, अतिशय मजबूत इथे बघू शकतो, अतिशय सुरेख आणि सुबक असं कोरीवकाम केलेलं. आणि हे जे हा तुम्हाला जो पत्रा दिसतोय हा चांदीचा मुलामा दिलेला पत्रा आहे, याला एम्बॉर्सिंग केलेलं आहे. आणि पूर्ण इथे आता हा जो झोपाळा आहे सुंदर आणि सुबक असा, अतिशय वेगळं असं नक्षीकाम याच्या प्रत्येक ठिकाणी केलेलं आहे. लाकडी खांब असतील किंवा कुठलंही फर्निचर असेल इथलं, तिथे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला कोरीव कामाचं अतिशय सुंदर असे नमुने बघायला मिळतील. पूर्वीच्या काळी अशी पद्धत होती की जेव्हा असे राजवाडे किंवा हे जे वाडे ते तयार केले जायचे तेव्हा दूर दूरून कलाकार मागवले जायचे आणि त्यांच्याकडनं हे केलं जायचं. त्यामुळे त्या विविध अशा कलाकारांकडनं हा राजवाडा तयार केलेला आहे असं आपण म्हणू शकतो नक्कीच. इथे इथे सुद्धा जशी दरबारात कमान होती आणि खांब होते तसंच हा सुद्धा अतिशय सुंदर असा खांब आहे. याच्यावर किती छान सुबक असं कोरीवकाम केलेलं आहे आपण बघू शकतो. झोपाळा जसा आहे तसंच हा एक सोफा सेट आहे.
याचा आकार आणि हे अतिशय मजबूत, म्हणजे आपण याला ढकलू सुद्धा शकत नाही इतकं मजबूत असं हे पूर्वीच्या काळाचं फर्निचर होतं. हा सोफा आहे आणि याला दोन खुर्च्या आहेत आणि याचं डिझायनिंग आणि याच्यावरचं कोरीवकाम सुद्धा हे चांदीचा मुलामा आहे याच्यावर. त्यामुळे सगळीकडनं सगळ्याच बाजूने या संपूर्ण राजवाड्याचं सौंदर्य आणि ऐश्वर्य अगदी प्रत्येक या वाड्याच्या भिंतींमध्ये, इथल्या खांबांमध्ये अगदी प्रत्येक ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं.
या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबूया. तुमची मतं आम्हाला नक्की कळवा Ghe Bharari at A B P news dot इनवर. त्याखेरीज आमचा पत्ता आहे Ghe Bharari A B P Majha, third floor, Houston House, Chakala, Andheri East, Mumbai चार शून्य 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 नऊ तीन. या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबूया. ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत रहा ABP MAJHA.